इयत्ता - तिसरी, परिसर अभ्यास, धडा 24वा, आपले कपडे. या धड्याचे संपूर्ण स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रश्न अ, थोडक्यात उत्तरे लिहा. 1, तुम्ही एका वर्षात कोणकोणते ऋतू अनुभवता? उत्तर, आम्ही एका वर्षात उन्हाळा, पावसाळा व हिवाळा असे 3 ऋतू अनुभवतो. 2, ऋतूनुसार कपड्यांमध्ये बदल का करावा लागतो? उत्तर, ऋतूनुसार हवेत बदल होत असतो. या बदलापासून शरीराचे संरक्षण होण्यासाठी कपड्यांमध्ये बदल करावा लागतो. 3, गणवेश घालावा लागतो अशा 3 व्यवसायांची नावे लिहा. पाठात न दिलेल्या व्यवसायांचीच नावे द्या. उत्तर, बस कंडक्टर, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, वेटर इत्यादी. 4, तुमच्या परिसरातील पारंपरिक कपड्यांची नावे लिहा. उत्तर, धोतर, सदरा, नऊवारी साडी, फेटा, टोपी आणि पायजमा इत्यादी. तर या धड्याचे स्वाध्याय सुंदर अक्षरात लिहा आणि वाचन करा.